हा एक नंबर काम.
Okay, thank you.
आमदार चालू.
सर्वात प्रथम सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आज वारीचा विसाव्याचा क्षण येऊन ठेपलाय. आम्ही पूर्णपणानं जसं आपल्याला सांगितलं, कमिटमेंट करून बांधून घेतलं, सव्वीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत आणि ते पूर्ण केलं. जवळपास हे अकरा दिवस, आम्ही दहा दिवस म्हणत होतो, पण आजचा अकरावा दिवस होता. प्रत्येक गावाला प्रदक्षिणा मारत मारत जे लहान गाव होतं ते लहान गाव आम्ही थोडंसं थांबवायचा प्रयत्न केला, कारण की वेळ पुरत नव्हता. जसं जसं आम्ही तिसरा दिवस, चौथा दिवस जसं जसं पुढे येईल तशा तशा पद्धतीने लोकांचा संपर्क, बोलणं, थांबवणं, सत्कार करणं, सांगणं हे सगळं वाढत गेलं. त्याच्यामुळं असं झालं, पुढच्या गावांमध्ये वेळ द्यायला वेळ पुरत नव्हता. मग आम्ही आजचा एक दिवस एक्सटेंड केला. म्हणजे आज आमचा मोठा सांगताचा कार्यक्रम ठेवायचा होता, पण ह्याचा विसाव्याचा, पण न ठेवता आम्ही हे थोडेसे गावं राहिले होते ते पूर्ण करायचा अतोनात प्रयत्न केला, पण थोडंसं राहिलेच. आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास आमच्यासोबत सर्व वारकरी जे होते, म्हणजे आमच्यासोबतचे जे मुलं जवळपास सोळा वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंत सर्वजण होते आमच्या, म्हणजे वेगवेगळ्या वयोगटातले होते. पण वेगवेगळ्या वयोगटातले असून देखील वेगवेगळ्या ठिकाणी मुक्कामाला असताना पण कुणाचाही त्रास झाला नाही, म्हणजे शारीरिक म्हणा किंवा काही वादविवाद असं कोणत्याही घटना काही घडलेल्या नाही. देवकृपेने अतिशय आनंदात ही वारी पार पडली. कुठेही कोणीही अडवलं नाही, थांबवलं नाही, सगळ्यांनी स्वागत केलं. मोहोळकरांचे आशीर्वाद हे असेच आहेत पहिल्यापासून, हे माहीत आहे मला. म्हणून ह्या गोष्टी आम्ही पार करत जवळपास आज मोहोळमध्ये आज शेवट थांबतोय आम्ही. त्याच्याबरोबर जवळपास आमचे दीडशे मुलं जवळ आणि सोळा गाड्या, चार जेवणाच्या गाड्या आणि जेवण यंत्रणा किंवा पुढं जाऊन जे साफसफाई करणं, आम्ही जिथं राहतोय त्याच्यानंतर आम्ही ज्या पुढच्या गावात जातोय तर त्या पाठीमागच्या गावामध्ये साफसफाई करणं, या ज्या कमिटी आहेत हे असं सगळं मिळून ओव्हरऑल आमचं सत्तर लोकांच्या वारीच्या सोडून ते कार्यरत असलेले सत्तर लोक.
तर एवढ्या सगळ्यांचा लवाजमा घेऊन, ताफा घेऊन आम्ही प्रत्येक गावात जाताना सरपंचांनी स्वतः किंवा प्रथम नागरिक असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांनी त्यांचे जवळचे काही वस्त्यातले समाज मंदिर असतील किंवा मारुती मंदिर असेल किंवा एक प्रतिष्ठित मोठं मंदिर असेल.